कृषी मित्र prakash ghuge आणि आज आपण आलो आहे जाम, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम, नथुभाऊ कामनवाले यांच्या शेतामध्ये. तर या शेतामध्ये आपण 4 एकर क्षेत्रावर आपण कापूस लावलेला आहे. तर तुम्ही बघू शकता असं क्षेत्र आहे हे. आणि याची आपण शेतकऱ्याकडूनच ऐकून घेऊ की यांनी कशा कशा प्रॉडक्ट, आपले agriचे प्रॉडक्ट कशा कशा प्रकारे वापरलेत आणि हे 3 वर्षापासून आपले प्रॉडक्ट वापरतात. तर ऑर्गॅनिक प्रॉडक्ट वापरून यांना यांच्या जमिनीमध्ये पीक कसं येतं आहे आणि कशा प्रकारे यांची उत्पन्नामध्ये वाढ व्हावी हे सांगतील स्वतः. तुमचं नाव, गाव आणि शेतकऱ्यांना सांगा की आपण हे प्रॉडक्ट वापरून काय कशा प्रकारे करतो.
मी नथू कामनवाले, जाम, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम. मी 3 वर्षापासून ऑर्गॅनिक शेती करत आहो. त्याच्यापासून आपल्याला भरपूर उत्पन्न मिळू लागलं. हे या पद्धतीनं जर आपण लहानपणापासून हुमिक आणि ॲग्रोमिन, Agri 100 आणि ॲग्री गोल्ड, न्यूट्रीबॉन्ड आणि खत हे वापरल्यामुळे एकदम जवळजवळ आपल्याला फांद्या लागलेल्या आहे आणि याला मालही आमच्या मानानं चांगला माल आलेला आहे.
Agri 100, न्यूट्रीबॉल, न्यूट्रीबॉल खत, आणि एकंदरीत या तुरीला पण आपण वापरलंय, बघू शकता
हे तुरीला बी मी ड्रिचिंग केलेलं आहे.
जबरदस्त असं तुरीचं पण वाढ आहे.
सहामध्ये एक तूर लावलेली आहे.
तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार आहात? हे प्रॉडक्ट वापरायल्यामुळे काय फरक पडतो, उत्पादन कसं वाढायलंय,
आता जे जवळले दोस्त मित्र आहेत आणि जे आपलं ऐकते त्यांना आपला प्रचार चालू आहे.
काय वाटतं हे प्रॉडक्ट वापरून उत्पादन वाढतंय का चांगलं?
आणि या प्रोडक्टपासून जमिनीची हानिकारक होत नाही आणि उत्पन्नही वाढते आणि हे वापरायलाच पाहिजे.
गेल्या वर्षी आपण कापसामध्ये वापरलं होतं, किती कापूस झाला होता आपल्याला एकरी?
हा 2 एकर कापूस होता माझा. 2 एकरामध्ये जवळपास मला फरजडी धरून 40-42 क्विंटल कापूस झालेला आहे 2 एकरात.
आणि खर्च आपल्या फवारण्या वगैरे खूप कमी होत्या.
फवारण्या बी मी जास्त नाही केल्या. मी मागच्या वर्षी 3 फवारण्या आणि 1 ड्रिचिंग केली फक्त.
बरं, तर इतर कोणालाही काही माहिती लागत असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. prakash ghuge, 9765457592. धन्यवाद.